नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle आहे माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज आमच्या बाळांचे तर तुम्हाला बोरनानाचा vlog बोरनानाचा vlog पाहायला मिळेल. तर चला तर मग आता आपण बोरनानाच्या vlogला सुरुवात करूया. चला, आमच्या काय आमच्या बाळांच्या वहिन्या लय तयारी करू लागले. तर आम आमच्या अनुवहिनी नाही काय करू लागत हाय का नाही बाळांनो? पिल्या यो त्याला उघडाच केला यो बाळ
हो, शर्ट वाला.
का नाही आणला. चला आता डेकोरेशनची तयारी करूया आपण. आदल्या दिवशीचं डेकोरेशन आम्ही दाखवतो तुम्हाला, आता आत्ताच करू. बोरनानाची तयारी झाली, बाळं झोपल्यात, माणसं वेटिंगला बसल्यात, हाय का नाही? आमच्या वाहिन्या बघतात बाळ कधी उठते.
नाही नाही पुढं वेगळं आहे.
पुढे असं ते खोचलेलं नाही का येत?
हा
खोचलेलं पुढे येतं का?
कोण आलंय आज एवढी चित्र?
मी बरोबर घातलंय.
कोण चित्र आलंय तर एवढी?
हसतोय हो.
दादू
झोपत न उठली तरी रडत नाही तर हसतच उठते.
शी बांधती का?
दादू
येईल का पण नको ताण
अयो चोपटीच पडायची.
काय झालं बाबू, उठ की.
खातो.
नको इथे. आता काय झालं दाद्या? बघ का बसलोय, तुला काय रडायला होते? काढ गं बाई त्यातलं धोतर, टोटल करू नको वाटते.
नाही तर होय, आधीच बसायचं.
काय
तो हसती या, तो किती हसती या. ते चुप सारं.
कोण कोण आलंय, कोण कोण आलंय बाळा? ए आणू थांब बाई, किती लागतंय ग?
ए ती इकडे त्याला दोरं बांधते तनु, ती इकडे दोरं बांधाय.
कोण कोण आलंय? तुला कुई कुई करायला तुला पाजलाय दाजी.
त्या कडेला गेलं ना आणि इकडे हा आले आले.
आणू थांब.
पलीकडचं कसं गप्प बसलंय.
अगं त्याला टेकायलाय ना. त्याला उशीचा सपोर्ट लावा किती.
आणू बोल की त्याच्यावर आणू.
नाही नाही ते ह्याची उशी आहे ना सोफा सेटची, थांबा. दीदी लाव का उशी?
असू द्या, आता हातात लेकाचे
मम्माला बस राहिला.
हा, आपण खाली बसू.
नाही, पप्पाकडे जा मग.
ने, कुणाच्या मोबाईल मध्ये फोटो काढ काढ काढ.
काढते माझी.
असं हात लावून
सरळ धरा दोघी बी एकसारखं.
एक घ्या ओळून चला.
ए तू आज माग धर की चांगलं आका ओढ की तू. उठी लाव की चांगली.
अगं तशी झालं.
काय नकली
दीदी इकडं बघ.
हा, नको आला का?
त्याने तर असं बसा नाही का ग, ती घसरते ना, ती बारक आहे.
घसारता यावं. हा, बारक्याला नाही ती वाईट चांगलं मान धरतात.
मोठं आहे का बारकं आहे?
ती
अगं
चांगलं बसल्या.
बारक आहे.
ताटात बसल्या धरून.
ए.
दाद्यात नीट बसत नाही, ते बारक बसत चांगलं. इकडे बघ.
अयो, हाणला काय एकमेकाला?
Photo photo.
ती तांब्याचं काढते का मग तिथं बसून फोटो येत्याला काढायला.
ताट द्या खाली न्या थोडं. बाशिंग तर काय राहीना वाटतं.
राव ठेवण्यात हाताचा
काय बाबा, काल शब्द ढिगारा चाललाय.
ए नीट धर की अगं पोरे. नेहाकडे दे,
आकी येते
ए,
नेहाकडे दे ते
उचलून.
न्या
बाशिंग.
तुला काय याड लागलाय का?
न्या, तू बस घेऊन त्याला.
अयो तिने ताट्याला
फोटो काढू. हा
फोटो काढ आजवीत.
आदवीत बाळा काढ फोटो, नीट काढ.
त्याचं ती एक पडले की बाशी.
राय.
खडा खडा खडा.
या उगाच ते दोघं जण.
दिल्या.
इकडे व्हिडिओ घे.
ए,
आणू गप के. आणू
मेली आहेस का काय?
गप की.
बाबू पुढं बघ.
बाळाला घालतो मग थांब.
इकडे बघ की दीदी.
ते बारकं आहे. बारकं हुशारच आहे.
सोड दे का तरी ती.
तेव्हा तुझ्या तोंडाकडे बघते मावशी.
नाही सोडली. मग नाद काढते काय आता?
आणि लाटीच कुणी केले
ए आणू गप के.
आता आणू तुला मी मारील ना धरून बघ मग.
नको गप.
दार लावा
अयो, हळू ए बाबा.
लागलं जांभळ्या द्यायला.
त्या बासरी खाली लाटते ते हात लावा
पोरं कटाळी पोरं. ए बुट्या उठ, सान उठ.
त्याच्या ते बासरीच्या हातावर द्या.
पोरींना पटापटा या म्हणजे फोटो काढायला.
नाही नाही, ह्या पाच बाया झाल्या का?
पाच जण झालेत ना.
हा झाले की.
हा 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 व्हिडिओ ना.
उभं काढ. हा सानू तू आडवा काढ. सानू आडवा.
जरा आका बाई.
तो
ए
हा ग्लास लागतो, ग्लास.
थांबे.
ही बी घेतात नेहा वाटायला. नेहा, ही बी घे.
दादू असं येड्यावानी करा.
तर ती शेवटची मीच काढाय करायची गंगाळ्यांची.
तायडी सुद्धा गल्ला
गप्पी आणू.
हात लावून
आणि मध्ये आली ना आता हानीलच.
पहिलं बघ ना या.
डोळ्यात जायचं नाही ना.
नाही, नाही, जाते साईड.
काय डोळ्यात जातात तेव्हा.
लाया खाली जात्यात.
त्याच्या मुकुटाला एक हात लावून ये तू पलीकडून.
आणू गप्पच आपली
तनु मागच्या अंगठ्याने धर ना ते मुकुट ह्याचं चांगलं बसलं या.
ह्याला नाही अजिबात.
बारकं आहे ना.
त्याचं काय झालं असं डोकं आहे.
नाही अजून हे करत.
मोठं बसत नाही अगं वाईट. बारकं वाईट कडक आहे ते बसत जरा.
बारकं या.
करगुट्याच्या खुणा केलं त्याने.
ओळखच येत नाही.
बारकं मग मी म्हणते की दाद्या बसत नाही नीट. ते लय वाईट जरा
गपला का?
आणून घातला आमच्या तात्यांना बोरन्हान.
आता येऊ द्या आता, तडकावली चांगली.
अगं पण रडालाच ना.
तडकावली का?
नाही नाही तो खेळ ह्याच्याकडे बघतोय आज इकडे बारक तो बया.
घाला कना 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 पोरीनं या पटापटा.
बारक
तू घाल, तू घाल, तू घाल.
ए, येडे.
मी आत्याला घातली.
त्या वणीला त्या वणीला.
मला नको ती माझ्याकडे येणार बी नाही परत.
आलं खाली.
ए,
आणू शांत बसा.
बाई हिने सारं फुलाच्याच पाकळ्या केल्या.
हा.
का नको वय आता.
नको.
जा की.
बसा ना त्याला.
झाकून ये, झाकून ये.
मला वतायला.
माग माग माग.
कॅमेरात बघा. आमची लाडाची अनुवहिनी.
कार्तिकीला दे, कार्तिकीला दे आता. आता कार्तिकीला बस की. जा बाहेर. जा बाहेर.
तांब्या सांडल.
अरे बाबा आता कटाळा बाबू बाबू कटाळा.
नाही, इथं उभं राहायचं. पाच वीस कसा उभं राहिला.
हा, आता सगळ्या पोरांनी या इथं लुटायला.
अगं तोंडात नाही गेली पोरांच्या.
लाया गेली दीदी तोंड.
बस बस या आता सगळ्यांनी.
ती काय लाड
खाली.
आणि
संपतंय ना त्याच्यामुळे
ती बाळांना घालायची का मला?
बाळांना घालायची थांब की.
तात्याला पार बुजावला फुलांनी.
आता मग मारीन.
तिचं बराबर आहे, त्यानं तुमचं बोरनानच केलं नाही.
मग नाक घालते काय आता?
आणि लाटी
ए, आणू गप्पे नको गप.
दार लावा.
हळू ए बाबा.
जांभळ्या द्यायला.
कटाळी पोरं.
ए,
ए, पोरांचा डोळा बघा. ए, त्या पशी नका देऊ.
ए, आणू आणू मग मारेल मी. थांब.
पोरांना ह्यांच्यावर
ह्यातलं चॉकलेट
तुम्हाला गोळा करायला लावले त्यांच्या अंगावर नका टाकू.
दे.
बिचारा मिळत
ए, बस झालं, बस झालं, ए, बस बस बस.
ती पाण्याचा तांब्या कसला आहे काय?
ये
ए, उचलू नको.
याल पाटे का?
त्याला खायला लागते तर तुला घे एक नको तू.
अग हा हे कॅडबरी सगळ्यांना घ्या. अनु वहिनीला काय मिळालं बघू. ए अनु वहिनी, अनु वहिनी काय नसती मका मका बघत होती, काय माहित.
तिचं नुसतं वतावतीचं काम चाललंय या.
जायचंय वड्या का नाही ग वाढल्या तुला किती तर म्हणते.
कॅन्सल झाली म्हणतात. नाही.
चलो घे फुलं.